नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अप्लाय केलं असेल तर त्या सर्व पदांसाठी जो काही सारखा असणारा सिलेबस म्हणजे नॉन तांत्रिकचा आहे, ज्याच्यामध्ये GK, त्यानंतर परत मराठी, इंग्रजी आणि गणित आणि बुद्धिमत्ता याचे क्वेश्चन तुम्हाला असतील. ऑलमोस्ट तरी 40 प्रश्न किंवा 60 प्रश्न तुम्हाला असतील. आता महानगरपालिका फॉलो करत आहे, 40 नॉन तांत्रिकचे असतील आणि तांत्रिक जे आहे ते 60 प्रश्न. सो आता आज आपण काय करणार आहोत की नॉन तांत्रिकचे जे काही 40 प्रश्न असतात ते कशा पद्धतीनं विचारतं किंवा TCSमध्ये जे काही 2025च्या परीक्षेत विचारलेले आहेत, रिपीट रिपीट झालेले आहेत, ते सगळे प्रश्न आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि परत परत सांगतोय, अशाच पद्धतीचं स्टडी मटेरियल माझ्याकडे उपलब्ध आहे. सो ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करून ते माझ्याकडून हस्तगत करून घ्या. टेक्निकलचे नर्सिंग, फार्मसिस्ट, त्यानंतर लॅब टेक्निशियन याचे आहेत, GNM, ANM सगळे काढलेले आहेत. अभ्यासक्रमाची जो काही रूपरेषा वगैरे आहे त्याला धरूनच काढलेले आहेत as it is. So contact लगेच करून घ्या आणि आजपासून तयारीला लागा. चला पाहूयात पहिला प्रश्न काय म्हणतोय की इंग्रजी वर्णमालेतील संबंध ओळखून उत्तर द्या. लक्षात ठेवा, जी काही इंग्रजी वर्णमाला आहे त्याच्यामध्ये जे काही टेक्निक आहेत ते सगळे पाठांतर करा किंवा प्रॅक्टिस करा जास्तीत जास्त. सो यानं खूपदा भर दिलं आहे TCSवाल्यांनी. सो आता बघा याच्यामध्ये काय दिले, XVBDचा अशा पद्धतीचा सहसंबंध PNTVशी आहे. त्यानंतर ही एक अक्षर मालिका झाली, लक्षात ठेवा. हां, त्यानंतर हे जे आहे ती ही दुसरी झाली. आता आपल्याला या दोघांच्या बेसिसवर याचं आपल्याला उत्तर या ठिकाणी शोधायचं आहे. ओके, तर आता इथं जर आपण बघितलं तर स्पेशली तुम्हाला ABCD पाठ असणं आवश्यक आहे. जी काही वर्णमाला वगैरे आहे ती माझ्याकडे या ठिकाणी लिखित स्वरूपात आहे, आपण उत्तर या ठिकाणी शोधूयात. ओके, हां, ते नोट डाऊन करून घ्या आणि परत परत सांगतोय, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आता तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, हां एकच. तर आता बघा इथं काय काय दिले त्या सगळ्या आपण ते जे दिलंय ना त्याचाच आपण या ठिकाणी वापर करूया. आता एक्सचा या ठिकाणी जर बघितला तर एक्स हा कितव्या स्थानावर आहे हो? हा एक्स 24व्या स्थानावर आहे. तर याचा सहसंबंध आपल्याला कशाशी जोडावा लागेल? या वर्णमालिकेतील जे काही पहिलं अक्षर आहे त्याच्याशी, म्हणजेच एक्सचा सहसंबंध पीशी जोडा, त्यानंतर याचा सहसंबंध एनशी जोडा, बीचा टीशी आणि डीचा व्हीशी. आता याच्यामध्ये नेमकं काय सहसंबंध आहे? आता बघा सिंपल जर बघितलं तर एक्सचा 24वा आहे आणि पीचा जर बघितला तर कितवा? 16वा आहे. म्हणजे ओव्हरऑल एक्स आणि पीमध्ये एक 8 अक्षर म्हणजेच एक्सपासून जर मागे आपण विचार केला तर पी हे कितव्या स्थानावर आहे? 8व्या स्थानावर आहे. हे आपल्याला एवढं कळालं. ॲज it is त्याच पद्धतीनं बघा कुठं दिले व्ही, व्ही कुठं आहे? व्ही जर आपण पाहिलं तर हे कितव्या स्थानावर झालं? हे 22व्या स्थानावर झालं. तर एन कितव्या स्थानावर असेल तर 22मधून 8 जर मायनस केलात तर तुम्हाला किती? 14 भेटतात. ओके, सो एन हा सुद्धा म्हणजेच हे सुद्धा 8व्या स्थानावर आहे. म्हणजे ते काय केले की हे जे आहे ते याच्यापासून मागचं जे 8व्या क्रमांकाचं अक्षर आहे ते पुढच्या सिरीजमध्ये घेतलंय. आता ॲज it is D जर बघितलं, डीपासून मागं 8व्या क्रमांकावर, डी हे चौथ्या क्रमांकावर, याच्यापासून मागं 8वं बघा, हा पहिला, दुसरा, तिसरा, त्यानंतर परत चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा आलं डीपासून V. Okay, as it is त्याच पद्धतीनं ही सिरीज या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. त्याला धरून बघा आता हे सुद्धा तुम्ही पाहू शकता अथवा याचा पहिला पहा आणि नंतर लास्टचा, कारण का दोघांचा पण सहसंबंध सारखाच असतो. तर बघा आता आर बघा कुठं आहे, आर या ठिकाणी कोणत्या ठिकाणी? या ठिकाणी आहे, 18व्या क्रमांकावर आर आहे. तर याच्यापासून मागं जर तुम्ही 8 मायनस केलात तर 10व्या स्थानावर काय येईल? पी येईल, सॉरी जे येईल ना. सो आर आणि जे बघा हे आरपासून परत मागं 8व्या स्थानावर हे जे या ठिकाणी आलंय. ओके, हे लक्षात आलं. ॲज it is आता जास्त वेळ न गमावता एक्स आणि पीचा सहसंबंध पाहूयात आणि सगळ्यांचा आपल्याला कळून जाईल की मागं आठव्या क्रमांकावर ते जात आहेत म्हणून. तर एक्स बघा, एक्स परत 24व्या स्थानावर आहे, एक्सचं परत पी, म्हणजेच इथं सुद्धा दिलंय, इथं सुद्धा, हे सुद्धा as it is same to same यांचा सहसंबंध आपल्याला मिळाला. त्याच पद्धतीनं आपल्याला टी बघा, टी कुठं दिले? या ठिकाणी आहे. त्यामुळं आता जर आपण बघितलं टी हा 20व्या स्थानावर आहे, त्यामुळे आपल्याला कितव्या स्थानाचं घ्यावं लागेल? तर 12व्या स्थानाचं, म्हणजेच एल आपल्याला घ्यावं लागेल. आता एल कोणकोणत्या ठिकाणी आहे? तर इथं सुद्धा आहे, इथं आहे, इथं आहे. ओके, आता परत दुसरा आपल्याला शोधायचा आहे, आर दिलाय. आर हा कितव्या क्रमांकावर आहे हो? तर आर या ठिकाणी जर बघितला तर 18व्या क्रमांकावर, तर आर इथं ऑलरेडी दिलाय. आरचा असा संबंध जेशी बघा, तर एल आणि जे फक्त आणि फक्त एका ऑप्शनमध्ये आहे, त्यामुळे हे आपलं योग्य उत्तर असेल. बाकीचं शोधत नका बसू, सरळ पुढं निघून जा, परत परत सांगतोय कारण का वेळ कमी असतो आणि तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी फार सोडावे लागतात, जास्त असतात. आलं लक्षात? हे या ठिकाणी आलं. त्यानंतर परत दुसरा प्रश्न बघा, अगदी सोप्या भाषेत सांगतोय, पहिलीच्या, दुसरीच्या, पाचवीच्या मुलाला समजून जाईल असे आहेत प्रश्न. आणि तुम्हाला सांगतोय as it is same to same हाच पॅटर्न आहे, लक्षात ठेवा, जास्त हार्ड लेवलचे तुम्हाला येणार नाहीत. आता इथं काय दिले? नातेसंबंध. आता याच्यामध्ये बघा काय दिले की हे असं इक्वलचं चिन्ह म्हणजेच काय, तर ए ही बीची मुलगी आहे, म्हणजे ॲज it is बी ही काय आईसुद्धा असू शकते किंवा वडीलसुद्धा असू शकतात. आता आपण काय करायचं, सरळ मांडून घ्यायचं. हे बघा हा चिन्ह दिलाय ना, हा चिन्ह इथं बघा, तर याच्यामध्ये पी जो आहे म्हणजेच ए म्हणजेच पी झालं, तर पी जो आहे तो ओचा भाऊ आहे, म्हणजे इथं लिहून घ्या ओ हा मुलगा असेल किंवा मुलगी असेल हे आपल्याला सांगता येत नाही, लक्षात ठेवा. तर ईचा कोण म्हटले? भाऊ. भाऊ कोण आहे? पी आहे. हे मांडणी करून घ्या अथवा सगळ्यात मोठी मांडणीसुद्धा करू शकता. म्हणजे जसं की आता याच्यामध्ये जर बघितलं तर सगळ्यात वरचं नातं हे वडील आलं, त्यानंतर आई वगैरे येतं किंवा त्याची पत्नीसुद्धा, हे सुद्धा तुम्ही मांडणी करू शकता. बट तुम्हाला जर असं जायचं असेल तर हे सुद्धा जाऊ शकता किंवा हे अशा पद्धतीनं सर्वात वरचं नातं कुठलं? वडिलांचं. तर बघा हे कुठं आहे या ठिकाणी इथं दिले. तर इथं काय दिले? ए अशा पद्धतीनं दिले, म्हणजे ई जे आहे ते काय यसचे वडील असतील. म्हणजे ॲज it is काय करा, ई हे वर लिहा, याच्या खाली यस. यस हा काय आहे? मुलगा असेल अथवा मुलगी असेल. माझ्या मते हां हे आपण दुसरीकडे यूज करूयात, असू द्या. हां, हे इथं ई दिले, ईच्या खाली जा यस. यस हा काय आहे? मुलगा असू द्या किंवा ॲज it is मुलगी. ओके, हां आता बघा यल आणि @E दिले, म्हणजेच @ म्हणजेच काय पत्नीचं सिम्बॉल आहे ना. तर यल ई काय झालं? ईची पत्नी आहे ना हे, म्हणजेच बघितलं तर यल, यल म्हणजेच हे आणि ई बीची पत्नी म्हटलंय ना. सो ॲज it is ईची पत्नी कोण होईल रे? यल होईल. ओके, यल ही काय झाली? आई झाली किंवा यांची पत्नी त्या ठिकाणी झालेली आहे. यशची ही काय झाली? आई झाली. ईची काय झाली? पत्नी झालेली आहे. म्हणजे हे दोघं काय आहेत? नवरा आणि बायको वगैरे आहे, यांच्यामध्ये आईवडिलांचं नातं आहे. आता आपल्याला काय विचारलंय? ओ आणि यल यांच्या दोघांचं सहसंबंध. ओ आणि यल म्हटलंय म्हणजेच काय? ओ जे आहे, ओ ही बीची मुलगी आहे, म्हणजेच यल, यल ची मुलगी कोण आहे? ओ आहे. ओके, हां हे इथं सहसंबंध दिलाय ना, पाहून घ्या, तिथं सांगतोय व्यवस्थित. तर आता बघितलं तर आपल्याला काय विचारलंय? पी आणि ओ यांच्या दोघांमध्ये ओ आणि पी हे भाऊ बहीण किंवा भाऊ आहे ओचा वगैरे. तर आता बघा इथं आपल्याला अशा पद्धतीनं मिळाला. तर बघा ई आणि एलची ही तीन अपत्य आहेत, यस सुद्धा या दोघांचं आहे. परत ओ आणि जो काही इथं आपल्याला दिला आहे ना ओ आणि पी हे दोघंसुद्धा भावंड आहेत किंवा ॲज it is O ही काय आहे? मुलगी दिले. कोणाची मुलगी आहे? एलची आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, हे तुम्हाला डायग्राम या ठिकाणी अशा अशा पद्धतीने निर्माण होतं, पाहून घ्या. हे दोघं नवरा बायको आहेत, यांचं अपत्य हे सुद्धा आहे आणि एलचं अपत्य सुद्धा हे सुद्धा आहे. तर आता आपल्याला काय विचारलंय की पी आणि एसची, तर पी हा ओचा भाऊ आहे, म्हणजेच यस सुद्धा हा काय याचा भाऊच होईल ना, त्यामुळं हे आपलं बरोबर असेल. तुम्ही मांडणी व्यवस्थित करा, तुम्हाला 100% उत्तर त्या ठिकाणी मिळून जाईल. ओके, हां, परत काय दिले की 1884मध्ये महाराष्ट्रात डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कुणी केली? टिळक आणि आगरकरांनी त्या ठिकाणी केलेली आहे. परत या दोघांनीसुद्धा एकत्र वृत्तपत्रकारिकेमध्ये सुद्धा कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे जसं की गोपाळ गणेश आगरकर आणि जे लोकमान्य टिळक किंवा बाळ गंगाधर टिळक हे जे होते, किंवा यांनी काय केलं की केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र त्यांनी काय केले, निर्माण केले आणि जे संपादक वगैरे आहेत ते ऑलरेडी हे होते. ओके, हो, परत त्यांनी परत गीता रहस्य वगैरे काहीतरी आहेत त्यांची बरीच सारी महत्त्वाची महत्त्वाची कार्य, यांच्याबद्दल थोडं पाहून घ्या. हां, परत पाहिलं तर वल्लभभाई पटेल यांना काय आपल्या भारताचे लोहपुरुष या नावानं ओळखलं जातं. हो, त्यांचेसुद्धा महत्त्वाचं योगदान आहे, हेही लक्षात ठेवा. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू किंवा हे जे आहेत ते आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान आहेत, हेही तुम्ही लक्षात ठेवा, पहिले पंतप्रधान ते होते. त्यानंतर परत जर बघितलं तर महात्मा गांधी हे राष्ट्रपिता आहेत. परत त्यांनी ज्या काही चळवळी वगैरे उभारल्या त्यावर सुद्धा थोडं लक्ष द्या. ओके, परत टेकी सेने या वाक्यप्रचाराचा अर्थ वगैरे, टेकी सेने म्हणजे काय, स्पेशली करून अगदी दमून जाणं, ते त्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की बाबा शेवट होणं किंवा अंत वगैरे होणं असंही म्हणू शकता त्याच्यामध्ये, म्हणजे एक पद्धतीनं तुम्ही थकून जाता, तो त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. ओके, बाकी जे आहे ते ॲज it is टक लावून पाहणं, म्हणजे ते मन त्यावरच जडणं वगैरे. ॲज it is आपण टक लावून कशाला पाहतो की एखादी गोष्ट ओळखीची असेल किंवा ओळखीची वाटत असेल तर ते कन्फर्मेशन घेण्यासाठी ती आपण पाहत असतो. त्यानंतर ऐट दाखवणे, ऐट दाखवणे म्हणजे काय, एक पद्धतीनं आपण त्याला काय म्हणतो, ओव्हर कॉन्फिडन्स किंवा एक घमंड वगैरे दाखवणं, ते सुद्धा त्याच्यामध्ये म्हणू शकतो. ओके, हां, बाकी लक्षात ठेवा अशाच पद्धतीचे नर्सिंग नॉन नर्सिंगचे माझ्याकडे आहे, TCSचा जो काही ॲक्च्युअलमध्ये पॅटर्न आहे त्यावर आधारित आहे ते क्वेश्चन. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून द्या, आजपासून सराव करा. ओके, परत पांढरा शुभ्र या शब्दामध्ये कोणता समास आहे, तर याच्यामध्ये आवडणारा किंवा आढळणारा जो आहे तो कर्मधारय समास या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, याच्यामध्ये कर्मधारय समासामध्ये एक स्पेशली करून एक प्रकारचा असा समास असतो जसं की पहिले शब्द हे दुसऱ्या शब्दाचं विशेषण असतं. ओके, लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल. म्हणजे याच्यामध्ये बघा, पांढरा हा पहिला शब्द आहे, दुसरा शुभ्र, शुभ्र हा काय आहे, विशेषण आहे, म्हणजे दुसरा शब्द हा एक विशेष बाब दर्शविणारा वगैरे. त्यानंतर बहुवीर्य याच्यामध्ये काय असं नसतं, दोन्ही शब्दांना अर्थ वगैरे असतं, जसे की राजवर्धन ते त्याच्यामध्ये मोडतं. त्यानंतर द्विगु नत्र तत्पुरुष याचं काय करा, तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता, व्याख्या त्याची करा अथवा उदाहरणं दिला तरी चालेल. ओके, परत भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर लोकसभेचे पहिले अध्यक्ष वगैरे कोण होते? तर ते GV Mavalankar किंवा गणेश वासुदेव मावळणकर ते त्यांचं नाव आहे. ते जे आहे ते सर्वात प्रथम लोकसभेचे अध्यक्ष त्या ठिकाणी झालेले आहेत. ओके, PN राव यांच्याबद्दल सुद्धा माहिती काढा. परत HC Mukherjee हेही महत्त्वाचे आहेत. त्यानंतर राजेंद्र प्रसाद हे जे आहेत किंवा डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणा, तर हे जे होते ते आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती त्या ठिकाणी होते. ओके, हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही पहिले पहिले झालेले आहेत, हां, त्यावर थोडं जास्त फोकस करा. हां, परत ॲज it is त्याच पद्धतीचा प्रश्न आपल्याला दिसलाय, पाहून घ्या. हां, त्याच्यापेक्षा याचं उत्तर कमेंट करण्यापेक्षा काय करा, हां, याचंच उत्तर तुम्ही कमेंट करा, कारण का तुमच्यासाठी थोडंफार सोडतो. हे सगळे 2025मध्ये विचारलेले प्रश्न आहेत रे बाळांनो, जेवढं जास्त होईल तेवढं फोकस करा, अशीच प्रश्न सोडवा, जिथून झालं तिथून सोडवा, बट ॲक्च्युअलमध्ये पॅटर्न हा असला पाहिजे. आता इथं जर बघितलं तर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी विचारायचं आहे. तर इथं जर बघितलं तर 129मधून 83 जर मायनस केलात तर यांच्या दोघांमध्ये किती येतं फरक जर बघितलं तर 46 येतं ना. हां, तर लक्षात ठेवा या दोघांमध्ये 46 फरक आला. तर त्याच पद्धतीनं 196मधून 29 जर मायनस केलात तर किती येईल? हां, एक मिनटं. हां, इथं जर बघितलं तर 196मधून मायनस जर केलात 129 तर कितीचा फरक येईल? 67 येतील ना. हां, त्याच पद्धतीने 242मधून जर 196 जरी मायनस केलात तर किती येईल? परत इथं 47च येतील. हां, एवढं लक्षात ठेवा, चालेल. परत आता काय करा, हे 309मधून 242 जर मायनस केला तर किती येतील? परत किती येतील? 67 येतील. म्हणजे काय करत आहे ते, पहिला 46ची पेर म्हणजे दोघांचा फरक, दुसरा जो फरक आहे 67, परत 46, 46 का, हां 46चा फरक 46च आहे बरं. हां, परत दुसरी जी जोडी आहे ती 67चा फरक म्हणजे यांच्या दोघांमध्ये. परत आता जर बघितलं तर 355मधून जर 309 काढून टाकला तर कितीचा फरक येईल? 46वाचा येईल. ओके, हां हां, आलं लक्षात. आता परत आता बघा, आता जी काही येणारी ही प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या आहे XYZ किंवा X म्हणा, तर याच्यामधून मायनस जर तुम्ही 355 केला तर किती यावं लागेल? तर हा फरक 67 त्या ठिकाणी यावा लागेल. म्हणजेच काय करा, 355मध्ये प्लस 67 करा आणि जे तुमचं उत्तर येईल ते जवळपास एक 422 येईल ना. हां, तर ते तुमचं उत्तर त्या ठिकाणी असेल. आलं लक्षात.
बाकी शेवटचा प्रश्न आहे, एक GKचा आहे. जुलै 2024पर्यंत भारतातील किती युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळे आहेत? तर याच्यामध्ये एक 42 स्थळे त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेली आहेत. बाकी आशा करतो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सांगतोय as it is same to same अशीच प्रश्न तुम्हाला येतात. या लेवलची जर प्रश्नांची तुमची प्रॅक्टिस झाली तर तुमचे जे काही मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता आणि GKचे आहेत ते सगळे तुमचे कव्हर होतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा जास्तीचे मार्क्स त्या ठिकाणी मिळतील. त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं प्रॅक्टिस करा. परत परत सांगतोय हे सगळे प्रश्नांची. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद, घ्या काळजी आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा.